हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? So Jai Shivray, Jai Maharashtra. Welcome back to our YouTube channel Mister Sandy and Mrs Komal. आज मी एकटीच ब्लॉग स्टार्ट करते, कारण सध्या ना ऑर्डर्स चालू आहेत लग्नाचे, तर यांना खूप ऑर्डर चालू आहे, त्याच्यामुळे आमचे जरा डेली ब्लॉग कमी होतात आहेत आणि मी एकटीच असते घरात, सो बाबूकडे लक्ष द्यायचं असं म्हणून ब्लॉग पण शूट करता येते. तर माझं एक काम होतं, तर मी चालली जरा बाहेर. आणि बाहेर म्हणजे कुठे तर मी हे पार्सल होते जे ऑर्डर केलेले होते माझ्या इंस्टाग्राम पेजवरनं, जे माझ्या साड्या असतात त्या मी सेल करते. तर हे सगळे ऑर्डर्स मी घेऊन चालली कुरिअर करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये. पप्पांना बोलवले माझ्यासोबत, तर पप्पा आणि मी चालले आणि मम्मी आली बाबूची मालिश करायला. तर चला मग पहिले जाऊया आणि मग आजचा डेली ब्लॉग नक्की बघा. खूप दिवसांनी डेली ब्लॉग करणार आहे मी, सो लवकर बघा आणि लवकर लवकर जाऊन येते. खूप ऊन आहे बाहेर, तर चला. तर गाईज मस्त स्कार्फ बांधले आणि स्कूटीवर जायचं आज. खूप दिवसांनी बाईकवर चालली पप्पांसोबत, नाहीतर रोज फोर व्हीलरमध्ये. आणि ही एक साडी आणि भरपूर सारे साड्या आहेत जे मला डेलीसाठी आले आहेत. डेली येतात म्हणजे एक दोन साड्या तरी प्रमोशनसाठी, तर ते मी आल्यावर तुम्हाला ओपनिंग करून दाखवेल. आणि अजून काही काही साड्या जे सेल करायच्या आहेत त्या तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो नक्कीच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या इंस्टाग्राम हँडलला अकाउंटला मेसेज करू शकता. बाबूची मालिश आणि बाबू तर पाणी पितोय. आणि बाबूसाठी इंस्टाग्रामवरनं खूप मस्त टॉय आलेला, जो तुम्ही काल पण बघितला असेल. आले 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 आले, सगळं कॉपी करतोय. तर चला आधी जाऊन येतो आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर गाईज जस्ट घरी आले ना, खूप हालत डेंजर खराब झाली. एवढं ऊन होतं ना डेंजर, आणि 11-12च्या टाईमलाच उन्हातली होती, तर एकदमच जास्त गरम व्हायला लागलेलं. आणि स्कूटीवर गेलेली तर जास्तच म्हणजे डोकं वगैरे मला सवय नाही राहिली ना स्कूटीची दुपारची जास्त करून. मी जेव्हा पण निघते रात्रीची निघते. तर आता आली घरी आणि खूप गर्दी होती पोस्टामध्ये, खूप लाईन होती बाहेरपर्यंत. तर झालं सगळं पार्सल वगैरे करून घरी आली, भांडी वगैरे पडले. आणि ॲक्च्युली रोज आमची भांडेवाली येते, तिला आत्ता फोन केला, आली नाही, तर ती बोलली आज बाहेर गेले म्हणून. सकाळी ती फोन लावत होती की माझा स्विच ऑफ होता. तर आता एवढं सगळे भांडे घासून मला अजून जेवण बनवायचं बाकी आहे. आज खूपच वर्कलोड आहे मला डेंजर. आणि मम्मी आहे बाबूजवळ आतमध्ये म्हणून काय टेन्शन आहे. बाबूला पण जरा त्रास होतो, दात येतात ते त्याला, त्याच्यामुळे त्याला लूज मोशन होतात ते थोडे. तर तेच मम्मीला थांबवले, मम्मीला म्हणजे थांब मला खूप कामं आहेत म्हणून. तर मम्मी पण बसली. जस्ट भांडी आवरून झाली आणि आज एकदम भारी क्लायमेट आहे, बघू शकतात पूर्ण ना ब्लॅक ब्लॅक क्लाउड्स आलेत आणि हवा सुटली पूर्ण, भारी वाटते. उन्हाळा गेल्यासारखं वाटतं, आता हळूहळू पाऊस येईल. आणि तो बाबू मस्त झोपलाय टॉय घेऊन. बाबूला आमच्या बरं नाहीये ना बाबू?
दात येणार आहे आम्हाला. बाबूसाठी बघा मिनी पंखा मागवलेला दादांनी घेतलेला यात्रेमधून. खूप भारी पंखा आहे. बॅटरी उतरली, याची चार्जिंग करायला लागेल. पण बाबूला मस्त हवा लागते झोक्यामध्ये, कारण इकडे जरा कमी पंखा इथे आणि ना इकडे कोपऱ्यामध्ये जरा हवा नाही AC लावल्याशिवाय. आता खोलून ठेवली काच, मस्त हवा सुटली आहे. आता हे पण येतील ऑर्डरवरनं थोड्या वेळाने, एक तासामध्ये. तर चला मग पटकन जेवण बनवून घेते. सगळी भांडी वगैरे आवरून झाली आहे आणि इथे टाकते वांगे बटाट्याची भाजी, रस्सा करते ग्रेव्ही आणि भात लावला आहे. बाहेर खूप वादळ सुटले, दाखवतेच तुम्हाला एक मिनटामध्ये. तर चला मग पहिले भाजी टाकून घेऊया वांगे आणि बटाट्याची. तर गाईज, बाबूला घेऊन सगळी कामं करणं खूप मुश्किल आहे. थोडं लेट लेट होतं आता सगळे कामं करायला. तर ठीक आहे, एक वर्ष एक दोन वर्ष पुढे जाऊन तर अजून कसं होईल काय माहिती. आणि एकटे असल्यामुळे सगळंच काय काय करायला लागतं. हे असतं तर थोडीफार हेल्प असते, पण यांची कधी का ऑर्डर असली तर पूर्णच प्रॉब्लेम होतात मला, कारण बाबू झोपल्याशिवाय काहीच कामं नाही करते. नंतर भांड्यांचा आवाज वगैरे काहीच हे करता येत नाही. तर चला झाली भाजी टाकून आणि ढगांचा पण बेकार आवाज येते, पाऊस पडणार आहे. आणि यांची ना मोराची ऑर्डर आहे, तर काय माहिती बिचाऱ्यांची ऑर्डर होते का नाही. हवा सुटली तर मला मगाशीच व्हिडिओ पाठवलेली की म्हणजे ते सगळं उडून चाललं आहे तिकडे मार्केटमध्ये, पण लवकर व्हायला पाहिजे पावसाच्या आधी, टेन्शन नाही. आणि चला मग आता ब्लॉग कंटिन्यू बघा. थोड्या वेळानेच आता रेस्ट घेईल जेवण करून आणि मग तुम्हाला दाखवेल साड्यांचे पार्सल वगैरे काय. आज 6 साड्या ऑर्डर पार्सल झालेल्या, तर अजून भरपूर साऱ्या आहेत ज्या कुरिअर करायच्या आहेत मला. पण असं एकदा एक एक जाण्यापेक्षा खूप लांब आहे पोस्ट ऑफिस, त्यापेक्षा मी एकसाथ असे 5-6 जमा झाले तर मग एकसाथच घेऊन जाते. आणि चला भाजी मस्त रेडी झाली आहे, थोडी बाकीचे ठेवते मी नंतर भरलेले वांगे करायला, म्हणजे ग्रेव्ही. तेवढीच करते रस्सा सध्या. बंद करते. ठेव वांगी बाजूला तर गाईज लय भारी वातावरण झालंय आता ना. 2 वाजलेत, वाटत पण नाही 2-3 वाजलेत, म्हणजे खूप भारी असं वाटतं, एकदम हवा सुटली खूप दिवसांनी. आणि सगळ्यात जास्त मला हे जास्त खूप क्लायमेट आवडतं, सगळ्यांनाच आवडत असेल, कारण उन्हाळ्यानंतर पहिल्यांदाच थंड थंड वाटतं आणि मस्त पाऊस पडेल वाटतं आज. थोडं थोडं पाऊस तर स्टार्ट झालेलाच आहे बघा खाली, एक नंबर. मागच्याच आम्ही दोघांनी इथे चहा पिला होता या क्लायमेटमध्ये. बघा बाबूची बाबा गाडी पूर्ण पळते, तिला आत घेते.
फायनली पाऊस सुरू झालेला आहे आणि आमच्या बाबूचा आहे पहिली बारिश. तर बाबू लय एन्जॉय करतोय, लय भारी बघतोय बाबू बाहेर ना. बाबू, मज्जा आली ना तुला? हवा सुटली थंड थंड, ये थंड थंड हवा, थंडी थंडी बारिश.
थंड. हा.
ते सगळं बघतोय बाबू. हा झाड ना हलतो तर त्याला खूप आवडतोय आणि मस्त मजा आली. आम्ही पण इथेच बसलोय खिडकीमध्ये.
वाव, एसीच्या सारखी हवा आली कुलिंग.
ये गुगली गुगली येले येले पावसा, फर्स्ट टाइम पाऊस ना बाबू.
अशा पावसात आम्हाला स्कूलला जायचे रेनकोट घालून.
पप्पा नाही आपल्यासोबत ना बाबू, पप्पा मार्केटमध्ये.
कुठे गेले पप्पा? हं. पण आम्ही पहिला बारिश,
कशा दम देतो पावसाला, दम देतो बाबू.
पहिला पाऊस, पहिला पाऊस बघितला फर्स्ट टाइम.
तर गाईज 2 दिवस झाले मोदी येणार आहे कल्याणमध्ये, तर सकाळपासून नुसतं हेलिकॉप्टर आलो इकडून आणि 2-3 वेळा गेले सकाळी पण लय मोठ्याने आवाज आलेला.
आमचे ते सगळे पोलीस पोलीसच आहेत आज.
सगळे पोलीस पोलीस आहे आणि मोदीचा ब्लॉग पण बघायला भेटणार तुम्हाला. ये एवढे दिवस झाले रस्ते नाही बनवले आणि आता मोदी येणार ते रस्ते बनवायचे काम चालू झाले.
मस्त चकाचक केलंय तिकडं बघा तिकडं.
आणि एवढे दिवस खड्ड्यांमध्ये मरून दे लोक ना बाबू.
गाईस, तर आज पहिल्यांदा पाऊस पडला कल्याणमध्ये आणि अचानक पाऊस पडला आणि आमची ऑर्डर होती मोरची, तर आम्ही मोर मारतोय किती, आम्ही सर्वजण गाडी आतमध्ये टाकली. दादा हे बघा, पावसामध्ये मोरचं काम चालू आहे डेकोरेशनचं. इथे मोर किधर अपना बस गया, उड़ रहा है. बिचार ज्यांचं लग्न त्यांच्या आता काय हालत खराब झाली असेल. मंडप ओपन असेल तर पूर्ण मंडपाची वाट लागली असेल. तर आज पाऊस नव्हता पडला पाहिजे. लग्न ठीक होती मस्त तारीख. गाईज जस्ट मी आता जिममध्ये आलो, वर्कआउट करतो. लेग डे होता आणि आता मला जस्ट फोन आला एसकेचा काय ॲनिव्हर्सरी आहे आईबाबांची, तर आपल्याला जायचं आहे जेवण करायला बाहेर आणि सेलिब्रेशन करायला. तर जाऊया पटापट. लाईफमध्ये एवढं बिझी व्हायचं ना का कोण काय बोललंच ना. पण सकाळी बघा तुम्ही दुकानात होतो, आता आलो मी जिमला. आता जिमवरनं जाणार आहे सेलिब्रेशन करायला, ब्लॉग कंप्लीट करणार आहे. गाईज रात्रीचा प्लॅनिंग बनला आणि डायरेक्ट निघलो बॅग घेऊन. तर आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे ॲनिव्हर्सरी करायला. तर कोमलच्या मम्मी पप्पांचा लग्नाचा वाढदिवस आहे. किती वाढदिवस आहे आपली? एवढी मोठी झाली तू. कितीची वय तुझा? तू 98 99ची ना?
25 50 51.
25 वय झालं तू, म्हणजे 25 तू, शुभम एक 26, म्हणजे 27 आता 28वी असेल ना?
हो
कसा अंदाज लावला ना पोराने, त्या टायमाला लगेच ठेवायचे.
काय 27 28 नाही,
मग काय?
30.
30 मग जोरात करूया.
नाही, 28.
28 सेकंद असेल. ओके, ठीक आहे. चला मग मी गाडी काढतो. थांबतो इथे त्यावर. ठीक आहे, पकड पकड हे, पकड ना. तर गाडी आता आम्ही केक घ्यायला आलेलो आणि बाबूला टाचीवरच मारलं मस्त पैकी. ते एसी गाडीमध्ये बसली आहे. तर आपण अॅनिव्हर्सरी केक घेऊया आता. तर एसी तिकडे आहे. बाबू बोल, कुठे चाललो बाबा आपण? लावायला गेल्यानंतर आपण हॉटेलला आलेलो आहे. तर मालवणला आलेलो आहे मस्तपैकी. तर एसके बेल्ट घालते, ॲड बाकी, तर ॲड प्रमोशन करायचं आहे. तर एक व्हिडिओ होऊन जाईल स्क्रीन तेवढ्यात. तर पटापट पटापट आपण शूट करूया. बाबू आई आलेला आहे, आम्ही केक पण घेतला मस्तपैकी. आता गाडी चालली त्या लावायला. बाबा उतरले, बाटली बिटली सर्व घेतलं. चला पटापट.
हो, सेम सेम शूज.
आमचा बर्थडे आहे ना.
कोणाचा बर्थडे? किती अॅनिव्हर्सरी बाबा?
अजून कुठे टाइम आहे?
किती आहे?
30.
30.
तिने 28 लिहिले.
30. 30.
28 आहे. कस काय ती काही पण बोलते ते.
28. 94. लग्न, अरे लग्न कधी झालं? चला आज जाऊन बघू.
ए, मी जिंकलो, मी जिंकेल वाटतं, मी जिंकेल.
मानता का डायरेक्ट अॅनिव्हर्सरी?
ए. मी बरोबर टाकली 28 आले तरी.
बंगला आपण दोघांची काढायला द्या ना इथे.
हे मग बॅग पकडा.
दादा, कॅन्डिड रील काढ नाही याच्यात.
शुभम 25 झाला ना?
हा, 28 ला, 28 लागल आता.
हा, मग 28 असेल ना. मग 5 वर्ष थोडी गॅप आहे. 25, शुभम 26 आहे.
28 आहे.
26 26.
25 पूर्ण. 25 पूर्ण. नाही ना, 2-4 वर्ष कधी झालं?
तर काही फिशसाठी एकदम स्पेशल हॉटेल आहे.
नाही.
हे बघ, हे करायचं, ह्याला काय बोलतात?
तर इसे काय बोलते?
लॉबस्टर आहे.
लॉबस्टर और हिंदी में क्या बोलते उसको?
लॉबस्टर. इथे बोंबील आहे. हा, ओ XYZ.
काहीतरी एक शब्द आहे, आपण बघा ना बनवलेला.
हे बघा, बांगडा आहे.
हे बांगडा आहे.
आणि हे तर मी नाही खाल्लंय, हे सर्व खाल्लंय, पूर्ण पॉपलेट हे सर्व झालंय.
ते पण मला
हा पण खाल्लाय मी.
त्याचं नाव सांगा का माहिती मला.
जिताडा, जिताडा नाही का? जिताडा, जिताडा आहे का?
हा जिताडा पण आहे आतमध्ये, आतमध्ये ना.
हा जिताडा.
मग हेच जिताडे बोलतात हे लोक, ह्याला जिताडे बोलतात.
नाही.
हे जिताडे.
नाही, गोल असं मोठं. हा आहे, आहे.
मासा जिताडा तो नको, तो आपल्या जास्त होईल.
तुम्हाला काय वाटलं जिताडा म्हणजे काय?
नाही, भारी होतं.
आता
सेकंड टाइम आलेलो आहे, तर टेस्ट खूप भारी. फर्स्ट टाइम आलो तो लय गर्दी होती, वेटिंगला लागलेलो, पण तो आपला दिल तर त्यांनी ॲडजस्ट करून. पण या टायमाला आता खाली आहे. तर आज काय म्हणजे मंडे, आता 11:30 वाजले, म्हणजे 12:30 नंतर खाणार आहे मी, खात नाही म्हणजे मंडेला. तर आता पहिले आपण सेलिब्रेशन करून घेऊया आणि नंतर ऑर्डर देऊन ठेवूया आणि नंतर मग खाऊ.
आधी ऑर्डर देऊन ठेवू आणि मग केक कापू. ऑर्डरला खूप टाइम लागतो.
हां, ठीक आहे.
पप्पा पप्पा ना कुठे आता झू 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 झू.
पप्पा, बाबा आणि आईंमध्ये शर्त लागली, 28 आहे बोलतात अॅनिव्हर्सरी, नाही बोलतात 28 आहे, 30 आहे. मी पण 28च टाकले केकवर, 28 आहे ना.
दादा, लय चांगलं आहे ना.
खूप भारी मोठा स्टार्टर मागवलाय.
जायचं जायचं.
तर माहिती ना, आम्ही फर्स्ट टाइम मागवला मोठा. ए बाबू, काय बाबू, तू एवढा, अरे एवढा जंगली नको बनू.
कसं काय रावडे होणार आहे?
झोक्यात उडी मारतो खाली आता.
बाबा आज तर त्यांनी उलटी पलटी मारली, तीन मारली, डिंग डिंग डिंग. बोललो एकदा तीन, एक पण नाही, तीनदा डायरेक्ट. आज फर्स्ट टाइम बाबूनी पलटी मारली गाईस. हे बघ ना, अशी मारली, मी बोललो थांबेल आता, परत अशी मारली, परत अशी, आणि जाऊन डोका आपटला, रडायला लागला. त्याला उचललं.
अजून 2 महिन्यांनी, 2 महिन्यांनी बघ
हा हा रखो इधर.
दादा
तुला जेवण जेवण पण नाही करून देणार तो.
एक ही लाया, दो लाऊंगा मैं, दोनों एक में क्या है यार?
ते बघ, ते बघ, ते बघ.
हा इधर इधर. तर गाईस गेल्या टायमाला आम्हाला ओढी इथे वेटिंग लागलेली
ह्याच्यामध्ये आमचं भागलेलं माग.
हेच खातो आम्ही.
ना, वेटिंग, तर आम्ही हेच खाल्लं, डबल एक खाली पोट भरला.
2 महिन्यांनी जेवण करून देणार नाही तुम्हाला.
बाबू तुला नाही रे बच्चा, काहीच नाही
नव्हे नव्हे ते तोंड हात मारल, चटणीमध्ये हात मारल.
त्याला काहीतरी वेगळंच झालं.
अजून तू मन थांबा बघ.
बाबू, नो नो सॉरी बेटा. अजून 3 मन काय झालं तुला?
पुढच्या 2 महिने यांना जेवणच करून
घे.
त्या दिवशी नाही का आपण गेलो आईस्क्रीम
देणार नाही तो.
हा ऐसा
काल ना मिल्कशेक असा आला
हे घे, त्याला बोलो 2-3 लेके आ बोला.
आता तेच करतो बघ.
त्या दिवशी हात मारवला, बांगड्या फोटोसवर मारवला हात.
इज्जतच घालवली रे याची बाबूनी डायरेक्ट. पहिल्यांदा इकडे असं झालं, असं कागदाच्या हालत.
त्याला त्याला कळायला लागलंय
पाडून टाकलं.
त्याला मोठं झाल्यावर यायला ना आपण हे करू,
हॉटेलमध्ये आल्यात.
काय
त्याला भाजूनच आणावं लागणार आहे.
त्याला शांत करायला लागेल जरा.
शांती करायला लागली.
घर हे पण इथे ना ऑफ सीझन ऑफ डे मध्ये जायचं माहिती का तुला?
वेटिंग आहे.
हा वेटिंग नाही चांगलं म्हणजे सर्व्हिस.
मंडे ना ऑफर आहे ना ते.
पप्पा पप्पा
काय फ्रीवाला आहे.
ई ई दोघं बघ.
तोंडाला पाणी सुटलं याच्या.
तर गाईज आता ना आपल्याला कार्यक्रम करायचा म्हणजे आता लवकरच होणार आहे, 4-5 दिवस जाऊन द्या फक्त ऑर्डरचं.
2 महिन्यांनी खाणार मी
मी फिरून आलो ना, आता मी फिरायला चाललो बाहेर.
अन्नप्राशन.
तर मी फिरायला जाऊन आल्यानंतर आपण करणार आहे ते म्हणजे बाबूचा अन्नप्राशन.
याला इकडे दे माझ्याकडे बाहेर. आईच्या गावान वाटून
आईने सांगितलंच तुम्हाला.
अन्नप्राशन करणार आहे
तर आपण चांगली जागा बघतोय, तर कोणाचा फ्रीमध्ये विला विला काय असेल
फ्रीमध्ये
मला बाबू.
तर कॉन्टॅक्ट करा, ॲड करायचा असेल तर. तर गाईज आता आपण ना पहिले केक कटिंग करून घेऊया आणि नंतर मग काय बोलतेस काय पोटपूजा.
नंतर मग जेवूया. तुम्हाला फिश लेटर बघायला मिळेल पूर्ण.
एसके खुश झाली, एसकेला फिश खायची होती फायनली.
नाही, मी नाही खाणार.
नाही खाणार? नको चालेल, यस मी खाणार फिश.
व्हेज खाणार तू? व्हेज.
हे बघ, हे 12:30 एक 6:30 आहे.
Happy anniversary.
Anniversary है ना, और बर्थडे रहता तो सॉन्ग लगा थोड़ा.
हा येस. नाही बड्डे नाही. काय बाबू काय अॅनिव्हर्सरी ना, एवढं भडकला एवढा? हा
केअर टेकर घ्यायला लागेल.
कसं काय बाबू अॅनिव्हर्सरी? हा आजी बाबांची घे, चल पटापट कट कर चल. हा
रील काढू ना मी.
हा बाबू घाबरला रडेल.
Happy anniversary.
नॉनव्हेजची प्लेट आलेली आहे पूर्ण मच्छीची फिश प्लेट. त्यात भरपूर काय काय आहे. तर ठीक आहे, म्हणजे मस्त सर्व आहे, मिक्स आहे सर्व. सांगेल तुम्हाला, रेट पण सांगेल.
मागं घ्यावं लागेल त्यांची.
स्पेशल.